दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळा तालुक्यातील दहिवड येथे तीव्र पाणीटंचाई, मतदानावर बहिष्काराचा इशारा. देवळा तालुक्यातील दहिवड रामनगर परिसरात तीव्र पाणी टंचाईमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. गावातील विहिरींच्या तळाला सुद्धा पाणी शिल्लक नसल्याने परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था दहिवडकरांची झाली असून या परिस्थितीला विरोध म्हणून माजी सोसायटी चेअरमन आणि ग्रामपंचायत माजी सदस्य दादाजी घम्मन सोनवणे यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. चनकापूर उजव्या कालव्याचे पाणी दहिवडला मिळेल की नाही याबद्दल लोकांमध्ये साशंकता आहे. दहिवड क्षेत्रातील बागायती जमीन कालव्यांसाठी दिल्या गेल्यात, परंतु दहिवड गावाला या कालव्यांचा अद्यापही काहीच फायदा झाला नाही. गेल्या 50 वर्षांपासून पाण्यावर राजकारण सुरू असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. 100 फुटापर्यंत खोल असलेल्या विहिरींमध्ये देखील पाण्याचा थेंबही नाही. सततच्या दुष्काळाच्या छायेत असलेल्या दहिवड गावाला यावर्षीही पाण्यापासून वंचित राहावे लागणार आहे. अनेक बंधारे आणि धरणे बांधण्यात आली, परंतु त्याचा दहिवडकरांना काहीच फायदा झाला नाही. परसूल धरणाचे वाहून जाणारे पाणी दहिवडकडे वळवले गेले तरच या परिसरातील पाण्याच्या समस्या काही प्रमाणात सुटू शकतील, अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
आमच्या गावाची जी समस्या आहे, फक्त पाण्याची समस्या आहे. अजून इथं प्यायला पाणी नाही. मग एका आम्ही राजकीय पुढारी नाही प्रवेश बंद करू गावात. इथं 100 टँकर उभे करून देऊ दर्जाजवळ. तर आजही प्यायला पाणी नाही पावसाळ्यात, तर काय अवस्था आहे. हे फक्त मतं मागायला येतात आणि काहीच काम करत नाही. हां, आणि या पाण्यावर सगळं चालू आहे यांचं आता 50 वर्षापासून.
आम्हाला काहीच नको म्हणा, फक्त पाणी पाहिजे.
फक्त आम्हाला पाण्याची गरज आहे. आजही लोकांना प्यायला पाणी नाही.
पुन्हा पैसा बी नको म्हणा.
हां, असं बाकीचं काही नाही, फक्त पाणी होणं. रस्ते पास्ते काय होतील ते होऊन जातात, ते तो काही विषय नाही आहे.
राहिलं खाली गिरणावला तरी इकडे.
बेस्ट आखली पाहिजे.
आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये जर परिस्थिती सुधारली नाही तर दहिवडसह पूर्व भागातील गावांना गावबंदी किंवा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. आदिनाथ सूर्यवंशी, दक्ष न्यूज, देवळा.